नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका दिग्गज कलाकाराच्या जाण्याने मनोरंजन विश्वाला फारच मोठा धक्का बसलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोरंजन विश्वातून पुन्हा एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. प्रसिद्ध अमेरिकन अभिनेते कार्ल वेदर्स यांचं निधन झालेलं आहे. अभिनेते कार्ल वेदर्स हे शहात्तर वर्षाचे होते. रॉकी फ्रँचायझीमध्ये बॉक्सर अपोलो क्रीडची भूमिका साकारणाऱ्या कार्ल वेदर यांच्या निधनाने चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. अभिनेते कार्ल वेदर्स यांच्या निधनामुळे मनोरंजन विश्वाला मोठे नुकसान झालेले आहे. आता सगळे चाहते सोशल मीडियाद्वारे श्रद्धांजली वाहत आहे. आपल्या अभिनयाचं नेहमीच लोकांच्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या कार्ल वेदर्स यांनी सगळ्यांच्या मनावर राज्य केले होते. कार्ल वेदर्स यांच्या कुटुंबाने त्यांच्या मृत्यूच्या बातमीची पुष्टी केलेली आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली आलेल्या प्रेडेटर चित्रपटात अर्नोल्ड श्वार्झनेगरसोबत झळकलेले कार्ल वेदर्स आता आपल्यात नाहीत. चित्रपटांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे कार्ल काही दिवसापूर्वी छोट्या पडद्यावर दिसले होते. कार्ल वेदर्स हे अतिशय साधे व्यक्तिमत्व होते. त्यांनी नेहमी आपल्या कामाकडे जास्त लक्ष दिले होते. टीव्ही, चित्रपट, क्रीडा आणि कलेतील त्यांच्या दैदिप्यमान योगदानासाठी कार्ल नेहमीच लक्षात राहतील. कार्ल वेदर्स यांचा झोपेतच मृत्यू झाल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. त्यांनी पंच्याहत्तरहून अधिक शोमध्ये काम केलेले होते. असे दिग्गज अभिनेते कार्ल वेदर्स यांना भावपूर्ण श्रद्धांजली.